आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल यम चोवीस तास.
नऊ वर्षांचा वनवास संपला. लोकनियुक्त शहराध्यक्ष आनंदराव मलगुंडे यांनी स्वीकारला पदभार. दीर्घ प्रतीक्षेनंतर अखेर इस्लामपूर नगर परिषदेला लोकनियुक्त नगराध्यक्ष लाभले आहेत. नवनिर्वाचित नगराध्यक्ष आनंदराव मलगुंडे यांनी आज सोमवार दिनांक पाच जानेवारी रोजी शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माननीय जयंत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत आपल्या पदाची सूत्रे अत्यंत उत्साहात स्वीकारली. विशेष म्हणजे मागील नऊ वर्षांपासून ही खुर्ची रिक्त होती, ज्यावर विराजमान होण्याचा बहुमान मलगुंडे यांनी मिळवला आहे. पदभार स्वीकारण्यापूर्वी आनंदराव मलगुंडे यांनी आपल्या शक्तीप्रदर्शनाऐवजी जनसंपर्कावर भर दिला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयापासून ते थेट नगर परिषद कार्यालयापर्यंत त्यांनी माननीय जयंत पाटील आणि सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांसोबत पायी चालत जाऊन जनतेचे अभिवादन स्वीकारले. कार्यकर्त्यांच्या घोषणाबाजीने आणि उत्साहाने संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. मागील नऊ वर्षांपासून नगराध्यक्ष पदाची खुर्ची रिक्त असल्याने अनेक तांत्रिक आणि धोरणात्मक निर्णय प्रलंबित होते. आज जयंत पाटील यांच्या उपस्थितीत मलगोंडे यांनी खुर्चीवर बसून पदभार स्वीकारताच शहराच्या विकासाला आता नवी गती मिळेल असा विश्वास समर्थकांनी व्यक्त केला आहे. नऊ वर्षांचा रिक्त काळ संपून आज लोकशाहीचा खऱ्या अर्थाने विजय झाला आहे. आनंदराव मलगुंडे यांच्या अनुभवाचा आणि जयंत पाटील यांच्या मार्गदर्शनाचा फायदा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी होईल. यावेळी सर्व नवनिर्वाचित नगरसेवक, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. पदभार स्वीकारल्यानंतर मलगुंडे यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.